राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे अगे ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मी फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप्पच आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अव दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमाट होती तिला. अरे हौशे बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, किरीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची तुला न्यायला गाडी आणू का ग हौशे.
भाऊ, ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर, मला वाटत नाही खरं, अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी माझ्या पोर. हौशे, हे हौशे, उठू नको मला का, मला नाही भ्या वाटतंय बघ. घेतलं तिनं हिचं लावलेलं बांधावर, उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, तिला पाहून माझं अंग झालं या जड, काय करू मी उठते छाती धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठतेत होय? येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली. अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे स्वप्नात येऊ नको आणि मला हौशे जाऊ नको, मला धुरणीला लावू नको आणि त्या भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात नाही हो हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही.
दादा, ए दादा, आता बस झालं, लय वेळ झालं बघ. अरे सारे लोक खोळंबले, पोटात आग पडली बघ, चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतो येडेवानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली, गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे, नीट सांभाळून जा बरं का, हौशे. वापस येऊ नको. ए बाबांनो, तुला नीट जा रे. तुला वापस यायची.